मंडळी नमस्कार. आपला शेतकरी राजा म्हणजे आपल्या देशाची शान, पण तोच शेतकरी आज सवलती मिळायला ऑनलाईन अर्ज करताना गोंधळतोय. कोणती योजना कुठे भरायची, कोणते कागदपत्र लागतात हे समजायच्या आधीच अर्जाची मुदत बंद होते. म्हणूनच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, कारण आपण आज जाणून घेणार आहोत Mahadbt पोर्टलवरून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या दहा जबरदस्त योजना, ज्या तुमच्या शेतीचं जगच बदलू शकतात. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण तुमच्या हक्काचा लाभ तुम्हीच मिळवायला शिकायला पाहिजे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी Palvi Agricoच्या YouTube चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज आपण अशा एका पोर्टलबद्दल बोलणार आहोत ज्यावर तुमच्यासाठी शेकडो सरकारी योजना उपलब्ध आहेत आणि ते म्हणजे Mahadbt पोर्टल. फक्त एकाच पोर्टलवरनं शेती, शिक्षण, पशुपालन, सिंचन, विमा अशा विविध योजनांसाठी तुम्ही घर बसल्या अर्ज करू शकता आणि थेट बँकेत पैसे मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया या पोर्टलवरील दहा सगळ्यात उपयुक्त योजना कोणत्या आहेत ते, ज्या शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थानं बदल घडवू शकतात. पहिली आपण योजनेची माहिती घेणार आहोत ती म्हणजे शेती यांत्रिकीकरण योजना. शेतीसाठी लागणाऱ्या यंत्रसामग्रीसाठी सरकार पन्नास टक्के ते सत्तर टक्के पर्यंत अनुदान देतं. Tractor, rotavator, thresher, seed drill, multiseeder यावर थेट मदत मिळते. शेतकऱ्याला स्वयंपूर्ण बनवण्यासाठी ही योजना अत्यंत उपयुक्त आहे. दुसरी आपण योजना पाहणार आहोत ती म्हणजे ठिबक आणि तुषार सिंचन योजना. पाण्याचा तुटवडा लक्षात घेता ठिबक सिंचन ही योग्य पर्याय आहे. या योजनेतून ठिबक किंवा तुषार यंत्रणा बसवण्यासाठी सरकारकडनं मोठ्या प्रमाणावर अनुदान दिलं जातं. एकर मागे ठराविक टक्के अनुदान मिळतं. पाण्याची बचत आणि उत्पादनात वाढ हे दोन्ही फायदे मिळतात. तिसरी आपली योजनेची माहिती घेणार आहोत ती म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. नैसर्गिक आपत्ती, पाऊस, गारपीट किंवा कीड यामुळे पिकांचं नुकसान झालं तर विमा कंपनीकडून नुकसान भरपाई दिली जाते. Mahadbt पोर्टलवर अर्ज करून नोंदणी करता येते. जिल्ह्यानुसार हंगाम आणि पिकांप्रमाणे हप्ता कमी सुद्धा ठेवण्यात आलाय. पुढची आपण योजना जाणून घेणार आहोत ती म्हणजेच गाई आणि म्हशींसाठी अनुदान योजना. दुग्ध व्यवसाय सुरू करायचा असेल तर गाई किंवा म्हशींच्या खरेदीसाठी सरकारकडून अर्थसहाय्य दिलं जातं. महिलांना विशेष प्राधान्य सुद्धा दिलं जातं. काही प्रकल्पांमध्ये पशुखाद्य, गोठा उभारणीसाठी देखील मदत केली जाते.
पुढच्या योजनेची आपण माहिती घेणार आहोत ते म्हणजेच कुक्कुटपालन आणि शेतीपालन योजना. शेतीपूर्वक व्यवसाय वाढवण्यासाठी शेळीपालन, डुक्कर पालन किंवा कुक्कुटपालन यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. बँक लोनवर सबसिडी, प्रशिक्षण, प्रकल्प अहवाल आणि मार्गदर्शन सुद्धा दिलं जातं. मृदा प्रशिक्षण आणि आरोग्य पत्रिका योजना. शेतीत यशस्वी उत्पादनासाठी मातीचं परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. मृदा आरोग्य कार्ड तुमच्या जमिनीत कोणती खतं आवश्यक आहेत ते सांगतं आणि खतांचं योग्य नियोजन करून उत्पादनात वाढ करता येते. पुढच्या आपण योजनेची माहिती घेणार आहोत ती म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती योजना. शेतकऱ्यांची मुलं जर इंजिनिअरिंग, मेडिकल, कृषी किंवा पॉलिटेक्निकमध्ये शिकत असतील तर त्यांना Mahadbt पोर्टलवरनं थेट शिष्यवृत्ती सुद्धा मिळू शकते. यामध्ये जात, उत्पन्न प्रमाणपत्र आणि कॉलेजच्या माहितीच्या आधारे अर्ज करता येतो. आठवी योजना म्हणजेच पुढची योजना आपण पाहणार आहोत ती म्हणजेच बियाणे अनुदान योजना. दर्जेदार बियाणांवर सरकारकडनं पंचवीस टक्के ते पन्नास टक्के पर्यंत अनुदान दिलं जातं. कृषी विभागाच्या मान्यताप्राप्त बियाणांवरच हे अनुदान लागू आहे. खरीप रब्बी हंगामानुसार वेगवेगळ्या पिकांसाठी योजना असतात. पुढच्या आपण योजनेची माहिती घेऊयात ती म्हणजे महिला शेतकरी सक्षमीकरण योजना. महिला शेतकऱ्यांसाठी खास योजना ज्या त्यांच्या स्वतंत्र शेती प्रकल्प, यंत्रसामग्री, प्रशिक्षण, वित्त सहाय्य उपलब्ध करून देतात. महिलांनी सामूहिक गट स्थापन केल्यास अधिक लाभ देखील मिळतो. पुढच्या आपण योजनेची माहिती घेऊयात ती म्हणजे शेततळ आणि जलसंधारण योजना. पाण्याच्या साठवणीसाठी शेततळ किंवा बोरवेल उभारणीसाठी सरकारकडून मोठं अनुदान दिलं जातं. विशेषतः पर्जन्य छायेच्या भागातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होतो. महत्त्वाची माहिती अशी ते म्हणजेच अर्ज कसा करायचा तर तेही सांगते. Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जा. आधार नंबर आणि मोबाईल नंबरने लॉग इन करा. प्रोफाईल पूर्ण करून तुम्ही पात्र असलेली योजना निवडा. आवश्यक कागदपत्र अपलोड करा आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. अर्जाची स्थिती तुम्ही दररोज पोर्टलवर पाहू शकता. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला योजना मिळाल्या पाहिजेत म्हणूनच सरकारनं डिजिटल यंत्रणा उभारली आहे. पण याचा खरा फायदा घेणं तुमच्या हातात आहे. आजच Mahadbt वर नोंदणी करा, योग्य योजना निवडा आणि आपल्या कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर जरूर लाईक करा आणि तुमच्या गावातील शेतकरी बांधवांपर्यंत जरूर शेअर करा. अशाच विविध विषयांवरील माहितीसाठी पाहत रहा Palvi Agrico, माहिती हिताची, शेतकऱ्यांच्या प्रगतीची. धन्यवाद.